zende kitchen आपले स्वागत आहे. आज आपण घरगुती रस बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: गूळ, सेंधव मीठ चिमूटभर, लिंबू, अद्रक थोडंसं, पुदिन्याचे पानं. आपण बर्फाचे खडे घेतले आहे रस बनवण्यासाठी. बर्फ टाकणार आहे आपण त्यात. गुळाचा रस बनवणार आहे ऊसाच्या रसासारखा. आता आपण सुरुवातीला हे सर्व गूळ घेणार आहे, सेंधव मीठ आणि अद्रक, पुदिना सर्व टाकून बर्फ बी आपण ह्यातच टाकणार आहे आणि त्याचा ज्यूस बनवून घ्यायचा. थोडा पान टाकून घ्यायचे त्यात. अशा प्रकारे आपला ऊसाचा रसाप्रमाणेच गुळाचा रस तयार होतो घरगुती. आता आपण ज्यूस बनवण्यासाठी आधी लिंबू टाकून घ्यायचे, बर्फ टाकून घेणार आहे खाली. ज्यूस आपण गाळून व्यवस्थित गाळून त्यात थोडे लिंबू बी पिळून घ्यायचे. व्यवस्थित असं चमच्याने हलवून घरच्या घरी आपण ऊसाच्या रसासारखा गुळाचा रस बनवू शकता. अशा प्रकारे आपला गुळाचा रस तयार झाला आहे. तो ऊसाच्या रसासारखाच लागतो. तुम्ही घरगुती बनवून बघा. zende kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद. कमेंट करण्यास विसरू नका.